जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य. खरं तर ही संस्था परिस्थिती अभावी जे विद्यार्थी शिक्षणाच्या मूळ प्रवाहापासून लांब आहेत किंवा ज्यांना शिकण्याची इच्छा आहे, मुलं होतकरू आहेत, पण तरी देखील या ठिकाणी काही अडचणी त्यांच्या शिक्षणामध्ये येतात, तर अशा विद्यार्थ्यांच्या अडचणी हरून सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपलं अमूल्य योगदान देणारी जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्था ही वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवत असते आणि आज आपल्या प्रशालेमध्ये या संस्थेच्या मार्फत आपल्या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी वह्या वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. तर या कार्यक्रमासाठी जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. तर या सर्वांचं या ठिकाणी आपल्या प्रशालेच्या वतीने एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत होते. खरं तर हा कार्यक्रम त्यांचा व्यस्त आहे, त्यामुळे मी देखील अधिक वेळ घेत नाही, पण आमच्या या प्रशालेमध्ये या ठिकाणी ही सर्व मान्यवर मंडळी आलेले आहेत. तर या ठिकाणी प्रशालेचे ज्येष्ठ शिक्षक सन्मान्य शिंदे सर यांना मी विनंती करतोय की या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी प्रशालेच्या वतीने आपण फूल देऊन किंवा पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करावं. यामध्ये सुरुवातीला माननीय केदार चव्हाण साहेब, जे जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेचे सचिव म्हणून कार्यरत आहेत, यांचं एकदा जोरदार टाळ्यांच्या. यानंतर या प्रतिष्ठानचे rajapurचे अध्यक्ष सन्मान्य मोहन पाडावे यांचं देखील या ठिकाणी सन्मान्य शिंदे सर यांनी स्वागत करावं अशी विनंती करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित पोलीस पाटील संघटना जी rajapurची आहे, तर या पोलीस पाटील संघटनेचे सन्माननीय अध्यक्ष प्रकाश पुजारी साहेब यांचं देखील या ठिकाणी प्रशालेच्या वतीने या ठिकाणी स्वागत होत आहे. सन्माननीय शिंदे सर यांनी इथे स्वागत करावं. या कार्यक्रमाला आपल्या श्रमिक शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेचे सन्माननीय उपाध्यक्ष आणि या प्रशालेचे माजी मुख्याध्यापक सन्माननीय मयेकर सर देखील उपस्थित आहेत, तर त्यांचं देखील या ठिकाणी प्रशालेच्या वतीनं खूप खूप स्वागत. यानंतर सन्माननीय सुभाष नवाळे यांचं स्वागत या ठिकाणी सरांनी करावं. सुभाष नवाळे. ही सगळी मंडळी या ठिकाणी अतिशय तन मन धन लावून या संस्थेसाठी कार्यरत आहेत. सन्माननीय गोपाळ गोंडाळ सर यांचं देखील या ठिकाणी स्वागत होते प्रशालेच्या वतीने.
सन्माननीय प्रभाकर मालपेकर यांचं देखील या ठिकाणी स्वागत व्हावं. या या हा मापेलकर, सॉरी, सन्माननीय प्रभाकर मापेलकर प्रशालेच्या वतीने यांचंही स्वागत. सन्माननीय सुधीर विचारे यांचं देखील या ठिकाणी स्वागत. सन्माननीय सुधीर विचारे सर. सरपंच सन्माननीय umeshshivgan यांचं देखील या ठिकाणी प्रशालेच्या वतीने स्वागत होतंय. अक्षय कशाळकर यांचं देखील प्रशालेच्या वतीने स्वागत. दीपक कुडाळकर यांचं देखील या ठिकाणी सन्माननीय शिंदे सरांनी स्वागत करावं. दीपक कुडाळकर. दिलीप नलावडे यांचं देखील या ठिकाणी प्रशालेच्या वतीने स्वागत. दिलीप नलावडे. त्यानंतर गौरव सौंदळकर यांचं देखील या ठिकाणी प्रशालेच्या वतीने स्वागत होत आहे. आपल्याला सर्वांना परिचित असलेले सन्माननीय सत्यवान कनेरी सर यांचं देखील या ठिकाणी प्रशालेच्या वतीने स्वागत. सत्यवान कनेरी सर. त्यानंतर संस्थेचे संचालक आणि पडवेचे सन्माननीय उपसरपंच संतोष तांबे यांचं देखील सन्माननीय शिंदे सरांनी स्वागत करावं प्रशालेच्या वतीनं. सन्माननीय प्रशांत गावकर यांचं देखील या ठिकाणी प्रशालेच्या वतीने स्वागत. पुनश्च आपणा सर्वांचं या ठिकाणी प्रशालेच्या वतीनं केलं. आपणा सर्वांचं या ठिकाणी प्रशालेच्या वतीनं खूप खूप स्वागत करतो. आपल्या या उपक्रमाला या ठिकाणी सुरुवातीला शुभेच्छा देतो. सन्माननीय मयेकर सर या ठिकाणी आपल्याशी संवाद साधू इच्छित आहेत.
सन्माननीय तहसीलदार सर, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी, येथे उपस्थित होते सर्व मान्यवर, व्यासपीठावरील मान्यवर, या सर्वांचं स्वागत संस्थेच्या वतीनं. त्यानंतर एक असा एक छोटासा श्रद्धांजलीचा कार्यक्रम आपण सुरुवातीला घ्यायचा असं ठरवलं आहे. rajapur तालुक्यातील सर्व ज्ञात असलेले शहाजीराव खानविलकर प्राचार्य, ओणी हायस्कूल कॉलेज, त्यांचं 10 दिवसापूर्वी निधन झालं. आज त्यांचं दशपिंडाचा कार्यक्रम आहे. तर ते खेडेगावातल्या सगळ्या शाळांच्या मुख्याध्यापकांना, शाळांच्या संस्थांना मदत करणारी अशी व्यक्ती होती शिक्षण क्षेत्रातली. जिल्हाभर त्यांचा दबदबा होता. मुख्याध्यापक संघाचे ते सेक्रेटरी होते, अध्यक्ष होते आणि मी काही काळ सेक्रेटरी होतो. त्यामुळे त्यांचे आमचे घनिष्ठ संबंध जवळचे होते. सगळ्या शाळांना मदत करणारी अशी व्यक्ती शिक्षण क्षेत्रातली इथे निधन पावली. त्यांच्या आत्म्यास शांतता लाभण्यासाठी आपण 2 मिनिटं सर्वांनी उभे राहा. ओम शांती.
केदार चव्हाण साहेब हे या ठिकाणी थोडक्यात आपल्याशी संवाद साधतायत.
आता यापुढे एक साधारण 10 मिनिटं आपण एक चर्चा करणार आहोत. चर्चेदरम्यान जर कोणी बोलताना आढळलं, चुळबुळ करताना आढळलं तर त्याला इथे माझ्यासोबत येऊन बोलावं लागेल. तर आपण पुढच्या चर्चेला सुरुवात करूया. विचारपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, येथे उपस्थित आदरणीय गुरुजन वर्ग व विद्यार्थी मित्रांना माझा नमस्कार. जरा आवाज जोरात येऊ दे ना. नमस्कार. परत एकदा नमस्कार. खरं तर आपण इथे मी बोलण्याऐवजी आपण एक चर्चा करूया की ह्या आजूबाजूच्या पंचक्रोशीतील येथे विद्यार्थी आहेत. माझ्या मते 5वी ते 10वीचे विद्यार्थी आहेत. 5वी ते 10वी. किती विद्यार्थ्यांनी आपलं ध्येय ठरवलंय की आपल्याला आयुष्यात काय बनायचंय पुढे जाऊन? हात वरती करा. किती विद्यार्थ्यांनी, येऊ दे ना हात वरती व्यवस्थित, किती विद्यार्थ्यांनी ठरवलंय की मला काय बनायचंय पुढे जाऊन? उभी राहा तू. हा, तूच तूच. एकदा हिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. काय बनायचंय तुला? शिक्षक व्हायचं. Very good. तिकडे कोण होता मुलांनी हात वरती केलेला? कुठल्या मुलांनी हात वरती केला होता? हा, उभा राहा बाळा. काय व्हायचंय? क्रिकेटर व्हायचं. प्रॅक्टिस करतो? अजून कोण आहे? बस.
अजून कोण आहे ज्यांनी ध्येय निश्चित केले? उभा राहा.
इंजिनियर.
इंजिनियर व्हायचं. कुठलं इंजिनियर व्हायचं?
गाड्यांचं.
हा, मेकॅनिकल इंजिनियर व्हायचं.
गाडी बनवायची. मेकॅनिकल.
ठीक आहे, बस. खरं तर कार्यक्रम जरी वह्या वाटपाचा असला तरी ह्या कार्यक्रमाचा मूळ उद्देश फक्त तुम्हाला वही देणं इतकाच मर्यादित नाहीये. तुमचे आई वडील तुम्हाला 2-4 वह्या देऊ शकत नाही असं मुळीच नाही. आणि वह्याच जर फक्त द्यायच्या असत्या, तुमच्या सरांजवळ दिल्या असत्या तरी तुम्हाला त्या वह्या मिळाल्याच असत्या. परंतु दरवर्षी दरवर्षी 35 लाख वह्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या 12 ते 14 लाख विद्यार्थ्यांपर्यंत आपण जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून पोहोचतोय, त्यांच्याशी हितगुज करतोय आणि सांबरे साहेबांची वही देण्यामागची भावना त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. खरं तर सांबरे साहेब नेहमी सांगतात की मोठी स्वप्न पहा. 10वी 12वी पर्यंत शिक्षण करून मुंबईला जाण्या इतपत आपलं स्वप्न मर्यादित न ठेवता मी डॉक्टर होईन, इंजिनियर होईन, सायंटिस्ट होईन, गणिततज्ञ होईन, IPS अधिकारी होईन, कलेक्टर होईन, तहसीलदार होईन, ही स्वप्न आपल्या विद्यार्थ्यांनी पाहिली पाहिजेत. नुसतं स्वप्न पाहून चालणार नाही, तर त्या दृष्टिकोनातून ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी लागणारी माहिती त्या विद्यार्थ्यांनी गोळा केली पाहिजे. त्यानंतर नुसतं माहिती गोळा करून चालणार नाही, तर त्या दृष्टिकोनातून लागणारे दिवस रात्र लागणारे परिश्रम विद्यार्थ्यांनी घेणं अपेक्षित आहे. कोणाला मायकल फेल्प्स म्हणून नाव ऐकलंय का? मायकल फेल्प्स अमेरिकेचा जलतरणपटू, ऐकलंय? ऐकलंय का एकाने तरी? त्यांनी 2008च्या बीजिंग ऑलिम्पिकमध्ये एकाच ऑलिम्पिकमध्ये 8 सुवर्ण पदकं मिळवली. 8 सुवर्ण पदकं मिळवल्यानंतर, म्हणजे जलतरणपटू म्हणून तो एक्सपर्ट होता, पोहण्यामध्ये 8 सुवर्ण पदकं मिळवली. आणि ते 8 सुवर्ण पदक मिळवल्यानंतर पत्रकारांनी त्याला विचारलं की तू कसा काय हा वर्ल्ड रेकॉर्ड केला? आधीचा वर्ल्ड रेकॉर्ड 7 सुवर्ण पदकांचा होता, त्यांनी त्या वर्षी 8 सुवर्ण पदकं मिळवली आणि कसा काय वर्ल्ड रेकॉर्ड केला? तेव्हा त्यांनी सांगितलं की जो आधीचा जो वर्ल्ड रेकॉर्ड करणारा खेळाडू होता तो दिवसाला 8 तास पाण्यामध्ये सराव करायचा पोहण्याचा, 8 तास. मी मागची 4 वर्ष झाली 12 तास पाण्यामध्ये पोहण्याचा सराव करतोय, रोज 15 किलोमीटर पोहतोय आणि हा सराव केल्यामुळे मला हे यश मिळालं. हा वर्ल्ड रेकॉर्ड जरी मी आज तोडला असला तरी गेली 4 वर्ष जो आधीचा वर्ल्ड रेकॉर्ड करणारा होता त्याच्या परिश्रमाचा रेकॉर्ड मी रोज मोडण्याचा प्रयत्न करतोय. सांगायचं तात्पर्य बाळांनो एवढंच आहे की जर तुम्हाला आयुष्यामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर ज्या ज्या क्षेत्रामध्ये प्रत्येक मूल वेगळं, प्रत्येक मुलामध्ये गुणधर्म वेगळे, कोण चांगलं गायक आहे, कोण का चांगलं चित्रकार आहे, कोण अभ्यासात चांगला आहे, कोण डान्स खूप छान करतंय. तुम्ही विद्यार्थी मित्रांनो तुमच्यातले सुप्त गुण ओळखण्याची गरज आहे.
त्या सुप्त गुणांना अनुसरून तुम्ही तुमचं ध्येय निश्चित करण्याची गरज आहे आणि त्या दृष्टिकोनातून पुढे मार्गक्रमण करण्याची गरज आहे. नुसतं मार्गक्रमण करत असताना त्या क्षेत्रात आधीच्या लोकांनी कशा प्रकारे यश संपादित केलं, त्यांनी कशा प्रकारे मेहनत घेतली, ही माहिती गोळा करणं गरजेचं आहे. आणि त्या मेहनतीपेक्षा जर तुम्ही जास्त प्रकारे मेहनत घेतली, त्यांच्याकडून ज्या चुका झाल्या त्या तुम्ही दुरुस्त केल्यात, तुमच्याकडून त्या चुका झाल्या नाहीत, तर येणाऱ्या काळात तुमचं आयुष्य सुकर असेल आणि तुम्ही यशाला नक्की गवसणी घालाल. पुढच्या तुमच्या आयुष्यातली 8-10 वर्ष फार महत्वाची असणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. ही 8-10 वर्ष ठरवणार आहेत की तुम्ही पुढचं आयुष्य कशा प्रकारे व्यतीत करणार आहात. ही 8-10 वर्ष तुम्ही मोबाईलमध्ये, टीव्हीमध्ये व्यतीत केलीत, अभ्यास केला नाही, तर त्या 10 वर्षानंतरचा कालखंड तुम्हाला मोलमजुरी आयुष्यभर करावी लागेल. परंतु ह्याच 10 वर्षात तुम्ही तुमचं ध्येय निश्चित केलं, तुमच्यातले सुप्त गुण ओळखले, त्या दृष्टिकोनातून माहिती गोळा केली आणि कठोर परिश्रम केले, त्या त्या क्षेत्रात ज्यांनी ज्यांनी यश संपादित केलं त्यांचा तुम्ही अभ्यास केला, तर त्या 10 वर्षानंतर असणारा कालखंड संपूर्ण आयुष्य तुम्हाला सुखी आणि समाधानाने व्यतीत करता येऊ शकतं. ही सांबरे साहेबांची भावना या वहीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही आलो आहोत. ही बाळांनो वही तुम्ही अभ्यासासाठी वापरालच, परंतु जेव्हा जेव्हा ही वही तुमच्या समोर दिसेल तेव्हा तुम्हाला आठवलं पाहिजे की जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून, निलेशजी सांबरे साहेबांच्या माध्यमातून कोणीतरी व्यक्तिमत्व आले होते आणि ते आम्हाला पोटतिडकीने सांगत होते की आम्हाला ध्येय निश्चित करायची आहेत, मोठी स्वप्न पाहायची आहेत. फक्त 10वी 12वी पुरता अभ्यास करून मुंबईला जाण्या इतपत आमचं स्वप्न मर्यादित न ठेवता फार मोठा आम्हाला व्हायचंय, त्या दृष्टिकोनातून माहिती गोळा करायची आहे आणि अभ्यास करून यश संपादन करायचंय. ही सांबरे साहेबांची भावना ही जेव्हा जेव्हा वही तुम्हाला दिसेल तेव्हा तेव्हा तुम्हाला आठवली पाहिजे. <coughs> खरं तर जिजाऊ संस्थेचे उपक्रम या वही वाटपा इतपत मर्यादित मुळीच नाही. 10-10 मोफत CBSE शाळा असतील, एक दिव्यांग विद्यार्थ्यांची शाळा असेल, 3 मोफत रुग्णालय असतील, 48 स्पर्धा परीक्षा वाचनालय असतील, 38 पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण शिबिर असतील, 33 दिवस रात्र चालणाऱ्या रुग्णवाहिका असतील, विद्यार्थ्यांसाठी मोफत संगणक प्रशिक्षणाचे क्लासेस असतील, महिलांसाठी शिवण क्लासेस असतील, मेहंदी क्लासेस असतील. या माध्यमातून जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था महाराष्ट्रातल्या तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. हे उपक्रम तुम्हाला सांगण्याचा उद्देश एकच आहे बाळांनो, तुमच्या या शैक्षणिक वाटचालीमध्ये जेव्हा जेव्हा कुठे अडथळा निर्माण होईल, जेव्हा जेव्हा कुठे अडचण निर्माण होईल, तेव्हा जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था आणि निलेशजी सांबरे साहेब तुमच्यासोबत तुमचं करिअर घडवण्यासाठी ठामपणे उभे असतील, हा विश्वास देण्यासाठी या वह्यांच्या माध्यमातून आज आम्ही तुमच्यापर्यंत आलो आहोत.
खरं तर मगाशी मी मायकल फेल्प्सचं उदाहरण सांगितलं. ग्रामीण भागातील विद्यार्थी शिकताना त्यांना असंख्य अडचणींना सामोरं जावं लागतं. मग दळणवळणाच्या अडचणी असतील, आर्थिक अडचणी असतील, इतर अनेक अडचणी असतील. म्हणजे तुम्ही बोलाल तुम्हाला इथे उभं राहून बोलणं सोपं आहे, परंतु ही साधन सुविधा आम्हाला ही पुस्तकं उपलब्ध नाही, आमच्याकडे वेळेची कमतरता. संस्थेच्या माध्यमातून यशस्वी झालेल्या एका मुलीचं नेहमी मी उदाहरण देतो, कारण तिने असा पराक्रम करून दाखवला की मोहिनी भारमल नावाची विद्यार्थिनीचं वयाच्या 18व्या वर्षी तिच्या आई वडिलांनी लग्न लावून दिलं. लग्न करून ती मुंबईला आली. लग्न केल्यानंतर एका वर्षाच्या आत पोटात 2.5 महिन्याचं बाळ असताना या मोहिनी भारमलच्या पतीचं निधन झालं. त्याही परिस्थितीत तिने आपल्या बाळाला जन्म दिला. आपल्या बाळाच्या, सासूच्या, स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी मोहिनी भारमल धुण्या भांड्याची कामं करत होती. परंतु धुण्या भांड्याची कामं करत असताना सुद्धा त्या मोहिनी भारमलला मनाशी वाटलं की मला आयुष्यात आयुष्यभर धुनी भांडी करायची नाही, मला माझं ध्येय गाठायचंय, मला आयुष्यात काहीतरी करून दाखवायचंय, मला काहीतरी वेगळं करायचंय. एक पाऊल पुढे टाकून ती जिजाऊ संस्थेच्या पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण शिबिरात आली. तेथे ती भरपूर प्रशिक्षण घेत होती, अभ्यास करत होती. अभ्यास करताना सांबरे साहेबांच्या लक्षात आलं की धुण्या भांड्याची कामं करत असल्यामुळे मोहिनी भारमलला <coughs> अभ्यासाला वेळ मिळत नाही. ऑफिसात बसून अभ्यास करण्याचा तिला पगार सुरू केला. मागच्या 1.5 वर्षापूर्वी झालेल्या अग्निशामक दलाच्या भरतीमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये ही धुणी भांडी करणारी मोहिनी भारमल नावाची विद्यार्थिनी अग्निशामक म्हणून भरती झाली. आज तिला बाळांनो 40,000 रुपये पगार आहे. हे उदाहरण सांगण्यामागचा उद्देश एवढाच आहे की ही मोहिनी भारमल ही तुमच्या माझ्यासारख्या ग्रामीण भागातूनच आली होती. अशी असंख्य उदाहरणं जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून मला तुम्हाला देता येईल. आज ह्या मंचावर अनेक मान्यवर उपस्थित आहेत, त्यांचा आता आपण इथे स्वागत केलं, त्यांचा सत्कार केला. एक दिवस तुम्हालाही मान्यवर म्हणून या मंचावर येता आलं पाहिजे, तुमचाही इथे सन्मान करता आला पाहिजे, तुम्हालाही तुमच्या जीवनातले अनुभव पुढच्या पिढीला सांगता आले पाहिजेत. खरं तर आपण म्हणतो की आपलं जीवन सुखी करावं, समृद्ध करावं, तर जीवन समृद्ध करायचं म्हणजे नक्की काय करायचं? तर आपण कितीही मोठे झालो, आपले हात कितीही आभाळाला टेकले तरी आपले पाय जमिनीवर घट्ट रोवून ठेवता आले पाहिजे. आपण पुढे जाता जाता आपल्या पाठीमागे जे लोक राहिले त्यांना बरोबर आपल्याला घेऊन जाता आलं पाहिजे, म्हणजे जीवन समृद्ध करता आलं पाहिजे, इतकं मोठं आपल्याला होता आलं पाहिजे. हा संदेश ह्या वह्यांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही इथपर्यंत आलो आहोत. माझ्या मते तुमच्या हातात जे पत्रक दिलेलं आहे त्यावर संस्थेचं नाव तर आहेच, त्याबरोबर संस्थेचे संस्थापक निलेशजी सांबरे त्यांचा फोटो आहे, त्यांचं मनोगत आहे. पाठीमागच्या बाजूला संस्थेच्या माध्यमातून ratnagiriमध्ये एक मोफत रुग्णालय सुरू झालंय. म्हणजे येथे अगदी कॅन्सर पासून अपेंडिक्स पर्यंतच्या शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत होतात, एक्सरे मोफत होतो, सोनोग्राफी मोफत होते, 15 दिवसात CT स्कॅनची व्यवस्था मोफत सुरू होईल. खरं तर मोफत रुग्णालयामध्ये म्हणजे ह्या रुग्णालयामध्ये कॅश काउंटर नाही. कुठल्याही डॉक्टरांकडे गेलो, हॉस्पिटलमध्ये गेलो तर आपल्याला पैसे द्यावे लागतात, डिपॉझिट भरावं लागतं. येथेही एकही रुपया घ्यावा लागत नाही. सगळ्या शस्त्रक्रिया, सगळे औषधोपचार, सगळे डॉक्टर हे सांबरे साहेबांच्या माध्यमातून पुरवले जातात. असं हे आगळं वेगळं हॉस्पिटल ह्या ratnagiriमध्ये जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून असलेलं हे तिसरं हॉस्पिटल आहे. खरं तर हॉस्पिटलची गरज येणाऱ्या काळात आयुष्यात कोणाला लागू नये, परंतु गरज आपल्या घरात कोणाला लागली, ओळखीच्यांना लागली, आपल्या माहीतदारांना लागली तर त्या पत्रकावर या रुग्णालयाचा संपर्क क्रमांक दिलाय, म्हणून तुम्ही हे पत्रक नीट जपून ठेवा. आयुष्यात कधी गरज कोणाला लागली तर ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. माझ्या मते जी जी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली त्या माहितीची तुम्ही गंभीरतेने दखल घ्याल. येणाऱ्या काळात तुम्ही पहिलं तर तुमच्यातले सुप्त गुण ओळखून तुमचं ध्येय निश्चित कराल आणि त्या पलीकडे सर्वात मोठा जर तुमचा शत्रू म्हणजे तुमच्या यशामध्ये आणि तुमच्यामध्ये तुमचा शत्रू असेल तर माझ्या मते टीव्ही आणि मोबाईल. इथे आहे का कोण मोबाईल वापरत नाही असं कोण आहे? सर मी आमच्या घरी मोबाईल आहे पण मी कधीच हातात घेत नाही असं कोण आहे? हात वरती करा एक तरी. सर मी मोबाईल घेत नाही हातात. मोबाईल खरं तर आपल्याला असं वाटतं की आपण मोबाईलला ऑपरेट करतोय, परंतु येत्या काळात परिस्थिती अशी ओढावली आहे की मोबाईलच्या अधीन आपण इतक्या मोठ्या प्रमाणावर झालोय की मोबाईल आपल्याला कधी ऑपरेट करायला लागलाय हेच आपल्याला कळेनासं झालंय. तर त्यामुळे तुमच्या जर यशामध्ये तुम्हाला यशस्वी व्हायचं आहे तर तुमच्या मनावर तुम्हाला ताबा ठेवावा लागेल आणि तुम्हाला ज्या आवश्यक गोष्टी सांगितल्या ध्येय निश्चितीच्या, परिश्रमाच्या, माहिती गोळा करण्याच्या, त्या तुम्हाला येत्या काळामध्ये कराव्या लागतील. मी सांगितलेल्या गोष्टीची गंभीरतेने तुम्ही दखल घ्याल आणि त्या गोष्टी तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट कराल अशी आशा बाळगतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद. दोन चार विद्यार्थी बोलून.
या संस्थेच्या वतीनं या संस्थेचे सचिव सन्माननीय केदार चव्हाण साहेब आणि या संस्थेची सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी आमच्या बॅरिस्टर नाथपै माध्यमिक विद्यालय sakhar या प्रशालेमध्ये या ठिकाणी आलेले आहेत आणि विद्यार्थ्यांना या ठिकाणी शैक्षणिक साहित्य म्हणून वह्या वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी या सर्व मान्यवर मंडळींनी केला आहे. तर यासाठी प्रशालेच्या वतीनं आणि संस्थेच्या वतीनं या सर्व मान्यवर मंडळींना या ठिकाणी लाख लाख धन्यवाद देतो. आपण आमच्या प्रशालेला या ठिकाणी असं सहकार्य करत राहाल अशी आशा बाळगतो आणि या चिमुकल्यांच्या शैक्षणिक वाटचालीमध्ये आपला हा जो खारीचा वाटा या ठिकाणी आपण उचलला त्याबद्दल पुनश्च आपल्याला धन्यवाद देतो. हा कार्यक्रम संपवतो. जय हिंद.
सहभागी व्हा, आम्हाला गरज मॅन पॉवर पाहिजे आम्हाला.